चोपडा तालुक्यातील लासूर येथे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पत्रकार दिनाचे औचित्य साधत लासूर ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालय दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि गावातील पत्रकारांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच नर्मदा भील होत्या, तर कार्यक्रमास उपसरपंच अनिल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असून पत्रकारिता करत असताना त्यांना तारेवरची कसरत करावी लागते, असे प्रतिपादन उपसरपंच अनिल पाटील यांनी याप्रसंगी व्यक्त केले. सदर कार्यक्रमास विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बऱ्याचशा वक्त्यांनी पत्रकारांच्या बद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. पत्रकार पत्रकारिता करणं ही फार मोठी तारेवरची कसरत असते. त्यांना दोघं तिघं बाजूने सर्व बाजू सांभाळाव्या लागतात आणि सर्वांचा रोष सांभाळून ही भूमिका त्यांना घेऊन पुढे जा जावं लागत असतं. या ठिकाणी बरेचसे जे आता श्रीराम शेठ खूप जुने पत्रकार म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्याच्यानंतर आपले बापू बापूसुद्धा खूप दिवसापासून पत्रकारिता करतायत. दिलीप भाऊ ते पण खूप जुने पत्रकार आहेत. मी सरपंच असताना सुद्धा मला या सर्वांनी मोठं करण्यामध्ये, आपल्या गावाचा विकास करण्यामध्ये खूप प्रोत्साहित केलेलं होतं. आणि त्यानंतर आपले बापू पत्रकार देवलाल सर आपले ते लेख पाठवत असतात आणि बरेचसे आपले महाराज आता घरोघरी वर्तमानपत्र पोहोचवतात, पहिली बातमी आपल्याला सांगत कळवत असतात. आणि पत्रकारिता म्हणजे जनतेचा आवाज असतो. प्रशासनावर वचक ठेवण्याचं फार मोठं साधन आणि जनतेच्या या समस्यांना वाचा फोडण्याचं फार मोठं साधन म्हणजे पत्रकारी पत्र पत्रकारिता असते. आणि ही तारेवरची कसरत आपल्या गावातील सारेच पत्रकार बंधू खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत असतात. आणि जिथे जिथे काही बातम्या असतील गावाच्या याच्यासाठी महत्त्वाच्या, धर्मस्थळाच्या असतील, राजकीय असतील, ते सर्व बातम्या ते वेळोवेळी कुठलाही पक्षपात न करता ते आपल्या गावाच्या बातम्या विकसित करीत असतात.
maharashtra TV twenty four साठी परेश पालीवाल, चोपडा.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, किडनी स्टोन है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. और contact number seven double five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.